पाण्याची उपलब्धता असलेल्या ठिकाणी रब्बी हंगामातील पिकानंतर उन्हाळी मूग लागवड फायदेशीर ठरते. मूग पीक साधारणपणे 60 ते 65 दिवसात तयार होतं. काढणीच्या वेळी येणाऱ्या पावसामुळे खरीप हंगामातील मुगाला फटका बसतो. त्यामुळे दरवर्षी खरीप मूग उत्पादनात घट होते. त्यामुळे उन्हाळ्यात जर पाणी उपलब्ध असेल तर उन्हाळी मूग लागवडीचा नक्की विचार करावा. उन्हाळ्यातील जास्त तापमान मूग पिकाच्या वाढीसाठी उत्तम मानलं जातं. या काळात मुगाचं चांगलं उत्पादन मिळू शकतं. उन्हाळी मूग पेरणी करताना कोणती काळजी घ्यावी आणि कोणत्या सुधारित वाणांची निवड करावी याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. मूग लागवडीसाठी मध्यम ते भारी पाण्याचा चांगला निचरा होणाऱ्या जमिनीची निवड करावी. पेरणी फेब्रुवारीच्या शेवटचा आठवडा ते मार्चचा पहिला पंधरवाडा या काळात करावी. पेरणी करताना 2 ओळीत 30 सेंटीमीटर आणि 2 रोपात 10 सेंटीमीटर अंतर ठेवावं. या पद्धतीने पेरणी केल्यास एकरी 5 ते 6 किलो बियाणं पुरेसं होतं. पेरणीसाठी घरचं बियाणं वापरत असाल तर दर 3 वर्षांनी त्यात बदल करावा. मूग पिकाला साधारणपणे 5 ते 6 पाण्याच्या पाळ्या लागतात. यामध्ये पेरणीनंतर जमिनीनुसार 8 ते 10 दिवसाच्या अंतरानं पाणी देण्याचं नियोजन करावं. महत्त्वाचं म्हणजे फुले येताना आणि शेंगा भरताना पाणी कमी पडणार नाही याची काळजी घ्यावी. मुगाचं चांगलं उत्पादन मिळवायचं असेल तर सुधारित वाणाची निवड करणं अत्यंत गरजेचं आहे. मुगाचे अनेक सुधारित वाण आहेत. यापैकी फुले चेतक हे 65 ते 70 दिवसात तयार होणारं वाण आहे. हे वाण जास्त उत्पादन देणारं असून भुरी रोगाला प्रतिकारक आहे. या वाणाचे हेक्टरी 12 ते 15 क्विंटल उत्पादन मिळतं. मुगाचं फुले M2 हे वाण 60 ते 65 दिवसात तयार होणारं वाण आहे. हे वाण खरीप आणि उन्हाळी अशा दोन्ही हंगामासाठी शिफारस करण्यात आलं आहे. या वाणापासून हेक्टरी 11 ते 12 क्विंटल उत्पादन मिळतं. मुगाचं तिसरं वाण आहे विराट. हे वाण उन्हाळी हंगामासाठी उत्तम मानलं जातं, कारण हे वाण 52 ते 65 एवढ्या कमी दिवसात तयार होतं. याशिवाय हे वाण पिवळ्या विषाणूसाठी प्रतिकारक आहे. या वाणापासून हेक्टरी 10 ते 11 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळतं. याशिवाय उशिरा पेरणीसाठी फुले सुवर्ण या वाणाची शिफारस करण्यात आली आहे. हे वाण भुरी, पिवळा मोझॅक या रोगाला प्रतिकारक आहे. याशिवाय मुगाचे वैभव PKVAKM 4, BPMR 145, Utkarsh, Pusa Vaishakhi, BM 4, S8 आणि कोपरगाव ही वाणं आहेत. यापैकी जे वाण उपलब्ध आहे त्या वाणाची पेरणी करा आणि मुगाचं चांगलं उत्पादन मिळवा.